Audio Jungle.
वडिलाची बाबा ही अशी स्थिती. माझ्या घराला दोन्हीही बाजूकून र- रोड नाही गल्लीत येण्यासाठी.
हं.
माझे वडील स लकवा मारल्यामुळे पाच ते सहा वर्ष झालं एका जागेवर पडून आहेत. त्यांना दवाखान्याला न्यायचं करायचं म्हणलं तर घरापर्यंत कुठलंही वाहन येत नाही ना काय नाही. पंचायतला सात ते आठ वेळेस निवेदन देऊन देखील कुठलीही कारवाई होत नाही.
हा सिमेंट रोड आहे व इथं काय नाला आहे, त्या नाल्यावर काय झाकण नाही, जाता येता येत नाही, उड्या मारून पडावं लागलेलं, तेव्हा याची व्यवस्था करावं.
हं.
ह्या लय मला त्रास व्हायला लागलाय, कारण का मला शुगर बी आहे, बी पी आहे, चालता येत नाही, उडी मारता येत नाही, काय सुद्धा करता येत नाही.
हं. गटारीत पडलो होतो का?
गटरातच पडली, पाणी टाकाय जाऊन मध्ये पडली.
बर. हं.
मग ह्या का मी परेशान टाकते इथं.
तुम्ही फडशी टाकला. हां.
हां, मग ह्याची काय तर आमची सोय करा का.
हं. चल. हा एक रोड गेलेला आहे, सिमेंट रोड आहे. या ठिकाणी तुम्ही गटार बघू शकता. ह्या गटारीवर कसलाही स्लॅब नाही, काय नाही. हे लहान मुलं आहेत, वयस्कर लोक आहेत, त्या लोकांना जाण्यासाठी इतकी अडचण येत आहे. अशा अनेक समस्या आहेत की जी लोहाऱ्यामध्ये नालीच्या असू द्या, गटारीच्या असू द्या, त्याच्यानंतर जे पाणी जाणार आहे, अशा भरपूर समस्या असल्यामुळे नागरिकांना त्रास होतो. त्यांनी वारंवार निवेदन देऊन सुद्धा नगरपंचायतकडून काय कारवाई म्हणा, काय पुढचं पाऊल उचलत नाहीत, असं नागरिकांचं म्हणणं आहे. तरीही नगरपंचायतने आणि प्रशासनाने याबाबत योग्य ते निर्णय घेऊन होणारे त्रास ही कमी करावं, नागरिकांच्या सोयीसुविधाकडं लक्ष द्यावं, अशी अपेक्षा नागरिकातून व्यक्त होत आहे.